तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. तर मी Om Kostekar घेऊन आलो एक नवीन व्हिडिओ. तर आजची व्हिडिओ काय आपण ठरवून केलेली नाही की काय, आपल्याला काही कंटेंटच भेटला नव्हता. तर असंच जे काय असेल रुटीन तेच मी व्हिडिओमध्ये टाकलेलं आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. हे बघा, ह्या दोघींना आता कामच नाहीत, नुसते आपला बागाव तेव्हा फोनमध्ये स्नॅप काढत असतात. हे बघा ही पागल, ए इकडे बघ. चला मग जाऊया. पासारा बघा फक्त, पासारा भाई विषय. हे बघा, यो आहे कांदा,
कसं सर केलं सई माझ्याने.
टोमॅटो आणि कांदा दोन्ही एका टोपामध्ये टाकलेले आहेत आपण. आता थोडासा मसाला तुमच्या मर्जीने टाका मसाला, नाहीतर टाकायला पाहिजे तेवढा होईल आग. नंतर थोडीशी हळद, एक चमचा, दुसरा चमचा, हो का, <laughs> सॉरी सॉरी, तुम्हाला समजला ना तेवढी टाका.
एक चमचाचा येतो, अर्धा घेतलेला.
किचन मधला पहिला दिवस आहे आजचा <laughs> माझा. हे काय जिरा पावडर काय आहे तो,
गप मसालाच आहे रे.
सुहानाचा कसला तरी मसाला टाकलाय त्याच्यामध्ये. मस्तपैकी असं मिक्स करून घ्या एकदम. हे बघा आपली कुक माननीय श्री केतकीताई कोस्तेकर.
राहू दे. झालं.
मिक्स बघा, मिक्स एकदम एकदम पद्धतशीर मिक्स आहे एकदम.
जरा बंद कर.
आला लसणाची पेस्ट टाकलेली आहे आपण, ती घरी बनवलेली आहे पेस्ट म्हणून अशी दिसते. आणि थोडासा लिंबू, अर्धा लिंबू पण पिळलेला आहे,
अशी म्हणजे तशी होती. अर्धा नाही, थोडासा.
थोडासाच म्हणजे अर्धा नाही, तुम्ही बघा आणि समजा, कारण मी बोलतो तो एकदम खतरनाकच आहे, मला समजत नाही मी काय बोलतोय तो. आणि सम्राटचा घ्या बेसन, सम्राटचा क्वालिटी बेसन सम्राट. नंतर एकदम असा प्रॉपर मिक्स करून घ्या बेसन.
अरे मीठच नाही टाकला.
शाबाश, बिना मिठाचा पोला आज खाल्ला असता आपण. चांगल्या टाइमावरती आपल्याला समजलं की त्यात मीठ नाही. टाक आता मीठ.
थांब जरा, इथं जरा निघू दे.
थांबा जरा, मिक्स बिक्स करून घ्या सगळं एकदम मिक्स प्रॉपरली.
मिक्स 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 ढंचकडे चिकडे चिकडे चिक. आपल्या आजीने दिलेला मसाला आहे. कलर बघा फक्त कसला आला एकदम, आहे ना कलर भगवा.
घरी केलेला मसाला.
पोल्याचा पण भगवा कलर पाहिजे भाय. पोला म्हणजे पोल्यासारखा झाला पाहिजे भगवा. अरे भगवा आमचे रक्त रक्तो तक्त हिंदवी बाणा ढंढरा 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 ढंढ. तो राहिलेला मीठ आता आपण टाकत आहोत. हा बस बस, थोडासाच टाका मीठ, म्हणजे थोडासा म्हणजे तुमच्या चवीनुसार टाका.
हे फक्त बरोबर बोललास चवीनुसार.
हा मिक्स करून घ्या एकदम नीट. मीठ पण एकदम प्रॉपरली आपला आता मिक्स झालेला आहे. असा असतो तो पोल्याचा जो हे असतो तो, हे आता समजून घ्या काय असतो तो. हा चला आता पोळ्याला आता पॅन गरम करू आणि तेल टाकू. आता आपण गॅस पेटवून घेतलेली आहे आणि पॅन ठेवलेला आहे. तेलच नाही. पोपाट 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 आहे आहे, तेल पण आहे, काय टेन्शनचं गरज नाही आपल्याकडे. सम्राटचं तेल आपण वापरतो. सुहानाचे हो काय, सॉरी जेमिनीचं तेल.
जेमिनी सम्राट काय
केतकीताई आपल्या भडकलेले आहेत. टेक्निक बघा पण ब्रशनी बाय ब्रशनी सगळा एकदम प्रॉपर. हा मस्त लावून घेतलेलं आहे तेल पॅन वरती. बनवतोय तर पोला, पण असा तेल बिल असा लावतोय जसं की कुठली चांगलीच डिश बनवतोय.
खायचं तर खा जरा.
डायरेक्ट धमकी. चल टाक. मस्तच. चला चला पटापट.
गरम तर होऊ दे.
गाईस तेल गरम व्हायला ठेवलं आम्ही. हा आता आपण बॅटर टाकत आहोत त्याच्यात तव्यामध्ये. हे बघा,
शेवटी हातानेच करायला लागतं, किती पण चमचा वापरा तुम्ही.
किती पण चमचा बिमचा काय पण वापरा, पण जे हाताची चव आहे ना ती हाताचीच चव आहे.
गाणं
बघा एकदम चविष्ट, एकदम पसरवायचा मस्तपैकी हाताने. हाताची चव आहे ती चमच्याला येईल काय, तुम्हीच सांगा कमेंट करून. एक साईडने नीट एकदम शिजवून घ्यायचा आहे पोल्याला, नंतर त्याला असं उचलायचं आणि आपटायचं दुसऱ्या साईडला. हा बघा एकदम प्रॉपर बघा पोल्याची रेसिपी. आईच्या गावात तेल उडाला गाईज, आपल्यावरती तेल उडाला.
थोडं जवळ जवळ येतोय.
दिदीला राग आला, आपण तिच्या पोल्याला नावं ठेवली तर. साठी गेली तरी चालेल, पण पोला झाल्याशिवाय बाजूला हटायचं नाही इकडून. आता दुसऱ्या साईडला पण एकदम असं मस्त भाजून घ्यायचं आहे.
आवाज बघा कसला येतोय, नुसतं असं काय फटाकड्या फुटते, चार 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 आणि कार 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 कार. आणि हा आपला फर्स्ट पोला झालेला आहे बघा, एकदम भारी ना पोला. आणि पोला आणि भाकरी आहे ना, म्हणजे एकदम कॉम्बिनेशन, एकदम टॉप लेवलचा कॉम्बिनेशन पोला. पोला वगैरे खाऊन झाला आपला आणि नंतर आपण संध्याकाळी गेलेलो पिंटू दादाला भेट द्यायला. पिंटू दादाची SRPF Navi Mumbai येथे भरती झालेली. भाई आपला आता पोलीस झालेला, पोलीस. गेले 3-4 वर्ष सातत्याने आणि चिकाटीने मेहनत करत असलेला आपला पिंटू दादा. ऊन असो, पाऊस असो, थंडी असो, काहीही असो, पण आपली प्रॅक्टिस न चुकवता आपल्या फुल डेडिकेशनने आपली प्रॅक्टिस करायचा. डिसिप्लिन आणि कन्सिस्टन्सीचं एकदम उत्तम उदाहरण म्हणजे पिंटू दादा आहे आपल्यासाठी. तर पिंटू दादाला एकदम टॉपचा सॅल्यूट. तर पिंटू दादाचं अभिनंदन करून आणि त्याला पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देऊन आपण निघालो आपल्या घरी. जर तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये.